Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण तीन प्रकारचे जे मीठ आहे ते कशापासून बनवले जातात, त्यातील सगळ्यात फायदेशीर मीठ आपल्या शरीरासाठी कुठलं आहे आणि मीठ किती प्रमाणात खायला हवे हे सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर मीठ ही आपली जीवनावश्यक वस्तू आहे आणि म्हणूनच मिठाचा सत्याग्रह गांधीजींनी केला होता. कारण जीवनावश्यक वस्तूवर जर कर लावला गेला तर सर्वसामान्य लोकांनी काय खायचं हा प्रश्न होता. त्याचप्रमाणे ह्या मिठाला इतकं जास्त महत्त्व का आहे? मीठ कितीही स्वस्त असेल तरी आपण ते प्रमाणाबाहेर घालू शकत नाही, परंतु मीठ हे थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना पण आपल्या जेवणामध्ये असायलाच हवं. अगदी असं म्हटलं जातं की तुम्ही कुठलाही गोडाचा पदार्थ जरी केला आणि जर तुम्हाला त्याचं नैवेद्य दाखवायचं असेल तर त्यात चिमूटभर का होईना पण मीठ घालावं लागतं, कारण आपण ज्यावेळेस नैवेद्य बनवत असतो त्यावेळेस तो कुठल्याही प्रकारे आळणी बनवत नसतो. त्यामध्ये अगदी एखादा कणभर का होईना पण मिठाचं प्रमाण हे असतंच असतं. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस रेसिपी करत असतो त्यावेळेस प्रमाण हे ठरलेलं नसतं मिठाचं. प्रत्येक रेसिपीसाठी आपण सांगताना हेच सांगत असतो की स्वादानुसार मीठ घ्यायला हवं, स्वादानुसार मीठ घालायला हवं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मीठ ही एक अशी गोष्ट आहे की जी जितकी गरजेची आहे तितकीच पडली पाहिजे. प्रमाणापेक्षा कमी झाली किंवा जास्त झाली तर ती काहीच फायद्याची नसते. आणि आज याच मिठाचे आपण फायदे तर पाहणारच आहोत, पण त्याच प्रकारे तीन प्रकारचे मीठ आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ते कुठल्या गोष्टींपासून आपल्याला मिळतात हे पाहणार आहोत. त्यांच्यावर काय प्रोसेस केली जाते हे देखील पाहणार आहे आणि त्यातलं कुठलं मीठ आपल्या जेवणासाठी किंवा आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे हे देखील पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर साधं मीठ, ज्याला आपण कॉमन सॉल्ट किंवा सी सॉल्ट असंही म्हणतो आणि आजच्या रेग्युलर वापरामध्ये त्याला आपण टेबल सॉल्ट असंही म्हणतो. हे जे काही टेबल सॉल्ट आहे आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल असतं आणि ते दोन फॉर्ममध्ये असतं. एक म्हणजे बारीक मीठ आणि दुसरं म्हणजे खडे मीठ, ज्याला क्रिस्टल सॉल्ट असेही म्हटले जाते खडे मिठाला. हे दोन प्रकारचे मीठ आपल्या घरामध्ये अवेलेबल असताच असतात. आपल्या घरामध्ये जे काही साधं मीठ आहे किंवा कॉमन सॉल्ट आहे हे समुद्रातील पाण्यापासून बनवलं जातं आणि हे जे समुद्रातील पाणी आटवल्यानंतर जे क्रिस्टल्स फॉर्म होतात त्यापासनं हे सॉल्ट तयार होतं. आणि म्हणूनच ज्यावेळेस आपण याला पावडर फॉर्ममध्ये आणू त्याच्यामध्ये आपण आयोडीनचं प्रमाण मिक्स करत असतो आणि आपल्या मिठामध्ये आयोडीन असणं खूप गरजेचं असतं. जर आपल्या शरीरामध्ये आयोडीनची डिफिशियन्सी असेल तर आपल्या खूप साऱ्या आजारांना तोंड द्यावं लागतं आणि यासाठीच भारत सरकारने उपक्रम राबवला आणि 1950 सालापासून जे काही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे त्यांना एक मॅन्डेटरी सांगितलेलं होतं की तुमच्या मिठामध्ये आयोडीन हे ॲडिशनली असायलाच हवं. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा बाजारामधनं साधं मीठ ज्यावेळेस विकत घ्याल त्यावेळेस त्याच्या पाऊचवरती आयोडीनची मात्रा किती आहे हे नक्की तपासून पहा आणि तुमच्या मिठामध्ये आयोडीन आहे का नाही हे घरी आल्यावरती चेक करण्याची एक साधी सोपी पद्धत आहे. ती म्हणजे तुमच्या मिठामध्ये जर आयोडीन जर प्रेझेंट असेल तर तुम्ही साधं लिंबू घ्यायचं किंवा लिंबाचा रस असेल, संत्र्याचा रस ज्याच्यामध्ये ॲसिडिक प्रॉपर्टी असते, ते जर त्याच्यावर घालून पाहिलं तर ते मीठ जे पांढरं आहे ते हलकंसं निळं किंवा जांभळ्या रंगाचं होतं आणि यामुळे आपल्याला एक अंदाज येतो की आपल्या मिठामध्ये खरंच आयोडीनचं प्रमाण आहे की नाही. त्यामुळे ज्यावेळेस आपण मीठ खरेदी करणार आहोत त्यामुळे ह्या गोष्टी चेक करूनच घ्यायच्या आहेत. त्यानंतर मिठाचा जो दुसरा प्रकार आहे त्याला सैंधव मीठ असेही म्हटले जाते. याच सैंधव मिठाला हिमालयन पिंक सॉल्ट असे म्हटले जाते. हिमालया पिंक सॉल्ट म्हणण्यामागे एकच उद्देश असतो की हे जे मीठ आहे हे समुद्राच्या पाण्यापासून नाही तर हिमालया जे काही पर्वतरांगा आहे त्यापासून मिळवलेले असते आणि म्हणूनच याला पहाडी नमक असे हिंदीत संबोधले जाते किंवा लाहोरी नमक असेही म्हटले जाते. ह्या जे मिठाचा रंग आहे तो हलकासा गुलाबी किंवा जांभळा असतो, कधी कधी सफेदही असतो. हे त्याच्या तर कधी कधी हेच पिंक सॉल्ट आहे ते ब्राउनिश कलरचं सुद्धा असू शकतं. जे काही कलर आहे या मिठाचा तो त्याच्यावरती जे काही मिनरल्स ॲड होत असतात त्याच्यासोबत त्याच्यावरती डिपेंड असतो. मिनरल्सचं प्रमाण इकडे तिकडे झालं की जो काही मिठाचा कलर आहे तो चेंज होत राहतो. परंतु जर शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर आपल्या शरीरासाठी म्हणाल तर हे जे सैंधव मीठ आहे हे खूप जास्त फायद्याचं आहे आणि म्हणूनच खूप साऱ्या आयुर्वेदिक औषधांमध्ये ह्या मिठाचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे खूप सारे लोक ज्यावेळेस तुमचं व्रत असेल, उपवास असेल त्यावेळेस साधं मीठ खाणं प्रेफर करत नाहीत, तर हे जे काही सैंधव मीठ आहे ते खातात किंवा ते प्रेफर करतात. यामागेही हाच एक उद्देश असतो की हे जे काही मीठ आहे याच्यामध्ये केमिकल्सचं प्रमाण खूप कमी असतं आणि आयुर्वेदिकदृष्ट्या जर पाहिलं तर आपल्याला हे खूप जास्त फायद्याचं आहे. म्हणून सैंधव मीठ हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आपल्या दृष्टीने. मीठ म्हटलं की आपल्याला फक्त एकच संज्ञा माहीत असते, ती म्हणजे NaCl, जिला आपण सोडियम क्लोराईड असे म्हणतो. परंतु फक्त सोडियम क्लोराईड नाही तर इतरही मिनरल्स असतात जे मिठासोबत ॲड झालेले असतात. त्याचप्रमाणे आयोडीन असेल जे आपल्याला शरीरासाठी आवश्यक आहे. आणि जर इतर मिठांचा विचार केला तर सैंधव मिठामध्ये 84 इतके किंवा 80पेक्षा जास्त आणि मोजले तर 84 मिनरल्स प्रेझेंट असतात. त्यामुळे हे जे काही मीठ आहे पिंक सॉल्ट हे आपल्या शरीरासाठी म्हणा खूप जास्त गरजेचं आहे किंवा त्याचे आपल्याला कुठलेही साईड इफेक्ट नाही. त्याचप्रमाणे पिंक सॉल्टचे अजूनही बरेचसे फायदे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती डिस्ट्रीब्यूट करण्याचं काम ही पिंक सॉल्ट करत असतं. आजकाल बाजारामध्ये खूप सारे असे लॅम्प अवेलेबल आहे की पिंक सॉल्ट असतं, आतमध्ये एक लॅम्प असतो आणि कडेने पूर्ण पिंक सॉल्ट भरलेलं असतं आणि वातावरण शुद्धीकरणाचं काम हे पिंक सॉल्ट करत असतं. असे खूप सारे फायदे आहे जे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणारच आहोत. आता राहिला मिठाचा शेवटचा तिसरा प्रकार, तो म्हणजे काळं मीठ, ज्याला इंडियन ब्लॅक सॉल्ट असेही म्हटले जाते. याच ब्लॅक सॉल्टला सुलेमानी नमक किंवा कालानूर असेही म्हटले जाते.
परंतु हे मीठ नक्की कशापासून बनवलं जातं हे पाहूयात. काळं मीठ हे आपल्या पिंक सॉल्टपासूनच म्हणजेच सैंधव मिठापासूनच बनवलं जातं. खूप जास्त वेळ त्याला टेम्परेचर किंवा हीट दिली जाते आणि त्यामध्ये हिरडा, ज्याच्यामध्ये सल्फर आणि सल्फाईड अशा दोन्ही ॲडिशन होत असतात आणि त्यामुळे आपलं जे काही सॉल्ट आहे ते काळ्या कलरचं होतं. म्हणजेच काय, जे आपण काळं मीठ म्हणतो ते मुळात काळं नसतं, ते गुलाबी असतं आणि नंतर त्याच्यावरती प्रोसेस केल्यानंतर ते काळ्या मिठामध्ये रूपांतरित होतं. जसे की आपल्याला माहीत आहे, आपण ज्यावेळेस विनेगर वगैरे असे सिंथेटिक प्रिझर्वेटिव्ज वापरतो, म्हणजेच काय तर आपण खूप दिवस वर्ष म्हणजे 1-2 वर्ष त्याच्यावर प्रोसेस होऊन ते तसेच त्याच्या रिॲक्शन्स चालू राहतात आणि मग आपल्या वापरासाठी त्या गोष्टी येतात. काळं मीठही अगदी तसंच असतं आणि ते जितकं जितकं जुनं होत जाईल ते तितकं तितकं चांगलं असतं. आणि हेच मीठ आपल्याला माहीत असेल की डायजेस्टिव्ह प्रॉब्लेममध्ये खूप जास्त महत्त्वाचं असतं. जर तुमच्या पोटात वगैरे दुखत असेल तर तुम्ही ओव्यासोबत जर काळं मीठ खाल्लं तर लगेच कसलीही पोटदुखी असो ती थांबते. आणि ह्याच गोष्टीचा उपयोग चरकांनी चरक संहितेमध्ये सांगितला होता. डायजेस्टिव्ह सिस्टीमशी रिलेटेड जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी काळं मीठ ही एक आवश्यक गोष्ट आहे. अशा प्रकारे साधं मीठ असेल, सैंधव मीठ असेल किंवा काळं मीठ असेल, तीन प्रकारचे मीठ मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्यातील आपल्या शरीरासाठी कुठलं मीठ उपयोगाचं आहे हे तर मी तुम्हाला सांगितलंच, परंतु या तीनही मिठांचे वेगवेगळे फायदे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जरूर पाहावा. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील तीन मिठांपैकी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये किंवा रोजच्या वापरामध्ये कुठलं मीठ जास्त वापरता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.